नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. पोलीस ठाण्याच्या आवारातील झाडावर नायलॉन मांजात अडकलेल्या पक्षाचे उपनिरीक्षकाच्या सतर्कतेमुळे प्राण वाचले. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता जिन्सी पोलीस ठाण्यात ही घटना घडली. गेल्या दोन महिन्यात शहरात नायलॉन मांजामुळे जवळपास तीस पेक्षा अधिक नागरिक गंभीर जखमी झाले. जीवघेण्या नायलॉन मांजावर बंदी असतानाही सर्वत्र त्याची सर्रास विक्री झाली. यात अडकून अनेक पक्षी देखील मृत्युमुखी पडले. दरम्यान गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विशाल बोडखे हे तपासकामी जिन्सी पोलीस ठाण्यात गेले होते. यावेळी त्यांना ठाण्यासमोरील एका झाडावर एक पक्षी विव्हळताना आढळून आला. आवाजामुळे बोडखे यांचे पक्षाकडे लक्ष गेले. बारकाईनं पाहिल्यानंतर तो पक्षी जीवघेण्या नायलॉन मांजात अडकून पडला होता. त्यामुळे त्याला उडता येत नव्हते. तसेच हालचाल केल्यानं जखमा होऊन तो तडफडत होता. हे हृदय पिळवटून टाकणारं दृश्य पाहून बोडके यांनी तात्काळ झाडाकडे धाव घेतली. पक्षाला झाडावरून काढत त्याच्या भोवती गुंडाळलेला गेलेला मांजा त्यांनी अलगद काढला. जीवघेण्या नायलॉन मांजातून मुक्त झाल्यानं त्यानंतर पक्षानं क्षणात आकाशात उंच भरारी घेतली आहे.